नोंदणी नंबरवर दहा ते चाळीस टक्क्याचा डिस्काउंट जागेवर मिळतो. या दुकानातून तुम्ही ज्यावेळेस सामान खरेदी करण्यासाठी याल, आमचे पवार सर तुम्हाला तुमची ग्राहक नोंदणी तुम्हाला करून देतील. ग्राहक नोंदणी केल्याबरोबर तुम्हाला ग्राहक नोंदणीनंतर तुम्ही जे पण सामान खरेदी कराल त्या सामानावर तुम्हाला किती टक्के डिस्काउंट मिळेल? कमीत कमी दहा टक्के ते जास्तीत जास्त चाळीस टक्के. आतापर्यंत का नाही मिळाला? आतापर्यंत तुम्ही खरेदी केलीच ना, साबण घेतले, पेस्ट घेतलं, गोड तेल घेतलं, जेवढं घरात लागतो किराणा सर्व घेतला, मेडिकल मधून औषधं घेतली, आतापर्यंत डिस्काउंट तुम्हाला का नाही मिळाला? कारण तुम्ही ज्या दुकानातून सामान खरेदी करत होता ते सामान डायरेक्ट कंपनीतून त्या दुकानात येत नव्हतं. साबणाचं उदाहरण घ्या, कुठलंही तेल, गोड तेलाचं घ्या, कारण तुमच्यापर्यंत येण्यासाठी त्या दुकानदाराला वरी पाच दुकानदार आहेत आणि सहावा दुकानदार तुमच्या गल्लीतला दुकानदार असतो. म्हणजे main dealer, sub dealer, distributor, wholesaler, retailer, हे जे आपल्यापर्यंत येण्याचं माध्यम आहे सामान. आज तुम्ही जे पण सामान खरेदी केलं त्या सामानावरचा जो प्रॉफिट आहे ह्या सहा लोकांना द्यायचा. आपल्या परिवाराने काय केलं, सामान स्वतः तयार केलं. आणि बघा म्हणजे वेलनेस काय आपली सामानाची, प्रत्येक क्वालिटी चेक करून बघा, प्रत्येक क्वालिटी सामानाची नंबर वन. कारण आपलं प्रत्येक प्रोडक्ट हे डब्ल्यू एच ओ सर्टिफाईड आहे, जागतिक आरोग्य संघटनेचं लेबल आहे. आज तुम्ही घरात जे सामान वापरताय, कितीही ब्रँडेड सामान घ्या, कितीही ब्रँडेड म्हणतोय मी, त्या ब्रँडेड सामानावर बघा कुठलंच सर्टिफिकेट नाही. फक्त टीव्हीवर जो ऍड करणारा ऍक्टर आहे त्याला तुम्ही सर्टिफिकेट मानता, ते पैशासाठी ऍक्टिंग करतात. आपण पैशासाठी ऍक्टिंग करत नाही, आपण प्रामाणिकपणे बोलतोय. मग त्या लोकांना जो पैसा जाणार होता, ते सहा ते पाच ते सहा लोकांना जो पैसा जाणार होता, आपल्या परिवारानं तो पैसा मायनस केला आणि तुम्हाला तो काय करून टाकला, डिस्काउंट म्हणून देऊन टाकला. म्हणून तुम्ही जे म्हणू तुम्हाला मी ग्राहक नोंदणी नंबर, नोंदणी नंबर केल्याबरोबर तुम्ही काय करतात, आपल्या डायरेक्ट परिवाराशी जोडले जातात ग्राहक म्हणून. त्यामुळं जाग्यावर त्या नोंदणी केलेल्या नंबरवर तुम्हाला दहा ते चाळीस टक्केचा डिस्काउंट जाग्यावर मिळतो. चेक करून बघा. पहिला फायदा ग्राहक नोंदणी मोफत, दुसरा फायदा तुम्हाला दहा ते चाळीस टक्के डिस्काउंट जागेवर. हा डिस्काउंट तुम्हाला कसा मिळाला ते पण कळालं. आतापर्यंत का मिळाला नाही? कारण हे पाच ते सहा लोक मोठे झाले, आपण खात गेलो पण आपल्या खाण्याच्या माध्यमावर हे पाच ते सहा लोक मोठे झाले. आजपासून या शॉपमधून सामान खरेदी केल्यामुळं त्या पाच ते सहा लोकांना जो जाणारा प्रॉफिट आहे तो प्रॉफिट तुम्हाला डिस्काउंट म्हणून मिळतो या ठिकाणी. चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? चांगली आहे. तिसरा फायदा काय? आतापर्यंत तुम्ही एवढे दिवस सामान खरेदी केलं, कुठल्या दुकानदारानं तुमची ग्राहक पॉलिसी तुम्हाला मोफत दिली का? नाही दिली. पण आमचा परिवार म्हणजे आपला परिवार काय करतो, तुम्ही या ठिकाणी ग्राहक नोंदणी केली, एका महिन्याचा किराणा तुम्ही आमच्या या परिवारातून खरेदी केल्याबरोबर हा परिवार तुम्हाला आपलं मानतो आणि एक लाख रुपयाची पॉलिसी तुम्हाला गिफ्ट देतो, एक वर्षाची पॉलिसी.
याचा फायदा काय बघा, परिवाराचा उद्देश काय. एखादा ग्राहक आला पवार सराकडे, माझी नोंदणी करून घ्या, घेतली, डिस्काउंट कार्ड काढलं, चला मला दहा ते चाळीस टक्के डिस्काउंट, जागेवर डिस्काउंट मायनस. असं पण नाही आता घेतलं महिना डिस्काउंट नाही, जागेवर तुम्हाला जवळजवळ साडेचार पाच हजारचा किराणा जागेवर तुम्हाला तीन ते साडेतीन हजार मिळतो, जागेवर तुम्हाला दीड हजार रुपयाचा डिस्काउंट जागेवर मिळतो. पहिला फायदा चेक केला बघा, पहिला फायदा डिस्काउंट कार्ड मोफत, चेक करून बघा. दुसरा, जागेवर डिस्काउंट मिळतो का. तिसरा फायदा, तुम्हाला बिल, आतापर्यंत तुम्ही जे सामान खरेदी केलं त्याचं बिल तुम्हाला कधी येत होतं का ऑनलाईन डायरेक्ट एस एम एसच्या माध्यमातून? कधीच नाही, दुकानदार पट्टी करून देतो. पण या ठिकाणी हे जे बिल आहे सॉफ्टवेअर तुमच्या अकाउंटला येतं, तुम्हाला एस एम एस येतो मोबाईलवर आणि तुम्हाला एक लाखाची पॉलिसी मिळते. कितीची? एक लाख रुपयाची पॉलिसी मिळते. मला सांगा त्या पॉलिसीचा उद्देश काय? जर माझा ग्राहक, आपला परिवार काय म्हणतो बघा, ज्या ग्राहकानं एवढ्या विश्वासानं आमच्या परिवारामध्ये आला, जर त्या ग्राहकाला एका वर्षात जर त्याचा ऍक्सिडेंटली डेथ झाला तर त्याला एक लाखाची मदत आमचा परिवार करतो, एक लाख रुपयाची. बघा एका महिन्यातच आला, अकरा महिने गायब झाला, बाराव्या महिन्यामध्ये त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि तो एक्सपायर झाला. एक लाखाची आर्थिक मदत एका महिन्याच्या किराण्यावर. जर त्या ग्राहकाचा हात किंवा पाय निकामी झाला तर पन्नास हजाराची मदत देतो हा परिवार. तिसरा फायदा चेक करून बघा, खरंच पॉलिसी येते का? आणि तोंडी नाही सर, हे तोंडी नाही. तुम्ही ग्राहक नोंदणी केली, डिस्काउंट घेतला, एस एम एस आला, या महिन्यात खरेदी केली, पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या ग्राहक आयडीवर ज्या ठिकाणी ग्राहक नोंदणी केली त्या ग्राहक नंबरवर एक लाखाचा पॉलिसी बॉन्ड येतो. तोंडी नाही, बॉन्ड येतो का नाही चेक करून बघा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता पॉलिसी बॉन्ड पण आला. चौथी गोष्ट चेक करून बघा, आतापर्यंत तुम्ही जे सामान खरेदी केलं, सामान खरेदीवर केल्यानंतर तुमच्या अकाउंटला कधी एक रुपया आला का? कुठल्या लक्स कंपनीनं, गोड तेल कंपनीनं किंवा पेस्ट कोलगेट कंपनीनं एक रुपया तुमच्या अकाउंटला दिला का? नाही. आपला परिवार म्हणतो तुम्ही आपल्या परिवारामध्ये आल्याबद्दल आपली जाहिरात कुणी केली आहे का नाही? आपली जाहिरात कोण करतंय? तुम्ही आम्ही. तर जाहिरात केल्याला जो पैशाचा खर्च आहे, आता बाकीच्या कंपन्या काय करतात, लक्स असेल, कोलगेट असेल, या करतात मोठ्या मोठ्या जाहिरात देतात, ब्रँड अँबॅसेडर नेमतात, टीव्हीवर जाहिरात, पेपरला जाहिरात, होर्डिंगला जाहिरात. या जाहिरातीवर जो अमाप पैसा खर्च करतात तो पैसा आपला परिवार एक रुपया पण खर्च करत नाही. आपला परिवार म्हणतो आमचे ब्रँड अँबॅसेडर कोण? आपण सर्व. खरं बोलणारे ते लोक खरं बोलतात का खोटं बोलतात? आता किराणा कपूर येते, मेरे सौंदर्य का राज लक्ष आहे म्हणते, खरं ते सौंदर्य लक्षमुळे येतं का? उलट त्या लक्षमुळे तर वांग, फोड, गचकरण, सोरायसिस हे आजार निर्माण झाले, कारण ते आंघोळीचे साबण आहेत, टॉयलेट सोप आहेत ते.
बाथिंग सोप नाहीये, तुम्ही चेक करून बघा. हमाम, संतूर, लाईफबॉय जेवढे साबण तुम्ही घरात वापरताय त्या साबणाच्या पाठीमागे काय लिहिले बघा, टॉयलेट सोप. शौचाहून आल्यावर हात धुवायचे साबण, ते त्याच्यावर तुम्हाला आंघोळ करायला लावतात का? त्यांना पैसा मिळतोय म्हणून. ते लोक खोटं बोलतात, आपण खरं बोलतोय. ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? आपण. आपला प्रोजेक्ट काय म्हणतो की तुम्ही खरं बोलून इतरांना जनजागृती करताय. हा जो पैसा आहे हा जाहिरातचा पैसा कोणाला गेला पाहिजे? आपल्याच ग्राहकाला गेला पाहिजे. मग तुम्ही जे सामान खरेदी केलं त्या सामान खरेदीवर एक लाखाची पॉलिसी आली, दीड हजारची बचत झाली आणि एकशे दहा रुपये तुमच्या अकाउंटला परत येतात जाहिरातीचे. आता या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक केल्या. पहिली डिस्काउंट कार्ड, दुसरी दहा ते चाळीस टक्के डिस्काउंट मिळाला, तिसरी एक लाखाची पॉलिसी मिळाली, चौथी एकशे दहा रुपये माझ्या अकाउंटला आली, आणि पाचवं खरंच सामान चांगलं आहे का? सगळ्यात महत्वाची गोष्ट, खरं हे सामान वापरल्यामुळं माझ्या घर परिवारात आरोग्य आलं का? माझ्या घर परिवारातला दवाखाना बंद झाला का? आणि खरोखर हे सामान चांगलं आहे का? हे जर तुम्ही पाच गोष्टी चेक केल्या आणि जिथं तुम्हाला विश्वास आला या पाचही गोष्टी बरोबर आहेत, फक्त पाच परिवारांना जे तुमच्या परिवाराला दिलं या एम सी परिवारानं आरोग्य संपन्नता, ती फक्त जर पाच परिवार देण्याचं काम केलं तर हा परिवार तुम्हाला काय करतो, तर त्या जाहिरातीच्या माध्यमातून जो पैसा इतर वाटला जातो तो पैसा तुम्हाला वाटतो. आणि विशेष बघा, पहिल्या महिन्यामध्ये पॉलिसी मिळाल्यानंतर तुम्हाला वाटलं खरंच सामान चांगलं आहे, सहाच महिने सामान तुम्ही घेतलं, सायंत्रिक अठरा वीस हजारचं सामान तुम्ही खरेदी केलं सहा महिन्यामध्ये, तर तुम्हाला हा परिवार साडे अकरा हजार रुपयाची वॉच गिफ्ट देतो. किती बघा, वीस हजारच्या खरेदीवर साडे अकरा हजार रुपयाची घडी, आणि ती घडी पण साधी सुधी नाही, ज्या घडीमुळे तुम्हाला हो, दाखवतो, ज्या घडीमुळे तुम्हाला त्या ठिकाणी अर्धांगीचा झटका, तुम्ही जे मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही वगैरे जे पाहता त्याच्या ज्या रेडिएशनमुळं किंवा जास्त मोबाईलच्या अतिवापरामुळं जे तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट होणार आहेत ते प्रॉब्लेम तुमच्या जवळपास सुद्धा न येऊ देण्याचं काम ही घडी करते. साडे अकरा हजार रुपये घडीची किंमत आहे. फक्त काय म्हणतो आमचा परिवार, पहिल्या महिन्यामध्ये या पाच प्रकारचे फायदे चेक करा, पुढचे सहा महिने वापरून बघा, सात महिन्यानंतर तुमचा घरचा क्लिअर दवाखाना बंद होईल आणि सात महिन्यानंतर ही वॉच मग आमच्या परिवारात तुम्हाला गिफ्ट साडे अकरा हजार रुपये. विचार करा. मग ह्या गोष्टी जर तुम्ही वास्तविक सत्य, तुम्हाला एक मिनिटामध्ये ही घडीची ताकद दाखवू का? बघायची आहे का? काय झालं, बघायची आहे का?